बिना तळता, बिना तेल वापरता, बिना वाटण करता, बिना टेन्शन उपवासाचा असा हेल्दी पदार्थ 5 मिनिटात बनणारा तुम्ही पण नक्कीच बनवाल. उपवासामध्ये भूक लागते, थकवा जाणवतो. मी म्हटलं की 5 मिनिटात बनते फुल एनर्जीसहित, तर तुम्ही नक्कीच बनवाल. नक्की बनवून पहा. नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि ही उपवासाची रेसिपी अगदी सोपी आहे, साधी आहे आणि फुल एनर्जीदायक आहे, तर नक्कीच बनवून पहा. ह्यासाठी काही लागत नाही, फक्त 1 वाटी साबुदाणा लागतो आणि तो पण आपण 2 ते 3 तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. 1 वाटी साबुदाणा घेतला आहे मी आणि तो छान असा भिजवून घेतला आहे. 3 ते 4 तासासाठी आपल्याला भिजवून घ्यायचा आहे किंवा रात्रभरसाठी जर भिजवला तरी अगदी चांगलंच. हा एकदम चांगला भिजला आहे, नक्की तुम्ही पाहू शकता. साबुदाणा भिजवताना काय करायचं, थोडंसं धुवून घ्यायचं आणि थोडंसं वरती किंचित पाणी ठेवायचं, म्हणजे साबुदाणा छान भिजतो. तर हा झाकून ठेवला होता, छान भिजला आहे. 3 ते 4 तासासाठी भिजवून घेतला आहे. तर तुम्ही रात्रभरसाठी भिजवला तरीही चालेल. इथं मी कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये एक स्टँड ठेवून छान असा हा साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. 5 मिनिटात बनते ही रेसिपी आणि खूप पोटभरीचा पदार्थ आहे ह्या उपवासाचा. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. तर मी झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनिटासाठी वाफवून घेतला आहे साबुदाणा. 5 मिनिट इकडं वाफवतोय साबुदाणा, तोपर्यंत इथं मी 2 वाट्या असं दही घेतलं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकूया आपण, आपल्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकू शकतो आपण. आता हे रवीने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. मऊ असं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पाहू शकता, एकदा तरी बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. ह्या पद्धतीने मी रवीने छान असं घुसळून घेतलं आहे. तर तुम्ही मोठ्या भांड्यात मिक्सरच्या ज्यूसरच्या असं ह्या पद्धतीने मिश्रण मऊ करून घेऊ शकता, स्मूथ करून घेऊ शकता. पाहू शकता छान असं मिश्रण आपलं तयार आहे. तर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, उपवासाचं सैंधव मीठ, आणि 1 चमचा मिरची पावडर टाकली आहे, लाल मिरची पावडर. भाजलेले शेंगदाणे आहेत हे 3 ते 4 चमचे असे शेंगदाणे टाकले आहेत आणि डाळिंब टाकलं आहे. डाळिंबसुद्धा आपल्याला उपवासामध्ये एनर्जीदायक आहे, म्हणूनच आपण ह्यामध्ये आपल्याला जे आवडीचे वाटतात ते आपण ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतो. तर मी भोपळ्याच्या बिया टाकून घेतल्या आहेत. आता इकडे पाहूया, छान असा साबुदाणा वाफवून झाला आहे, पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. तर जर वाफवला नसेल थोडंसं खालीवर करून पाहायचं आणि अजून एकदा ताट ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. साबुदाणा आपला ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे वाफवल्यानंतर. ह्या पद्धतीने पारदर्शक दिसतोय पहा तुम्ही. आता वाफवलेला साबुदाणा आपण थंड करायला ठेवूया साईडला काढून. छान असा वाफवून झाला आहे तर बाजूला काढून घेऊया आपण. थंड करून घेतला आहे. नंतरच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये आपल्याला साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. गरम गरम नाही मिक्स करायचा, थंड करून घ्यायचा आहे रूम टेम्परेचरवर. तर ह्या पद्धतीने सगळं आपण मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर टाकली आहे, मीठ टाकलं आहे थोडंसं चवीनुसार, शेंगदाणे टाकले आहेत साल काढून भाजलेले आणि डाळिंब टाकलं आहे. तर ह्या चाकी तुम्ही सफरचंदसुद्धा छोटं छोटं कट करून टाकू शकता. तर जेवढे आपल्याकडं अवेलेबल असतील फळं आवडीनुसार आपण कट करून टाकू शकतो. आणि आत्ता ह्याला आपण तडका देऊन घेऊया, ह्याची छान चव वाढते. तर इथं तूप घेतलं आहे मी, 1 ते 2 चमचे असं घ्यायचं, आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. तर मी 2 चमचे घेतले आहेत. थोडंसं जिरं टाकलं आहे, हिरव्या मिरच्यामधून कट करून टाकल्या आहेत. इथे काजू टाकले आहेत 10 ते 15 असे मधून कट करून, आणि चांगले सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हे काजू परतून घ्यायचे आहेत. मिरची पण छान परतून होत आहे तोपर्यंत. तर यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकले आहेत, अजून 1 चमचा असं क्रंची असा टेस्ट येतो ह्या पदार्थाला. तर हा तडका आपण देऊन घेऊया, छान असं मिक्स करून घेऊया. ह्या हिरव्या मिरचीमुळे खूपच छान लागतो आणि शेंगदाणे आणि काजू आपले क्रंची असे आपण फ्राय करून घेतल्यामुळे दाताखाली येतात आणि खूपच छान लागतात. आणि उपवासाचा हा पोटभरीचा पदार्थ आपण आता हा सर्व करूया. खूपच सोपा आहे आणि 5 मिनिटात खरंच बनणारा आहे. 5 मिनिट वाफवून होईपर्यंत साबुदाणा इकडं आपण दह्याचं मिश्रण बनवू शकतो. तर तुम्ही त्यामध्ये काळी मिरी टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकू शकता. ह्या पद्धतीने मी सर्व करून घेतलं आहे. वरून थोडेसे डाळिंब टाकायचे आहेत सजावटीसाठी. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला नक्की शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.